नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण नाशिक जिल्ह्यावर आधारित स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे महत्त्वाचे सोपे प्रश्न व उत्तरे या व्हिडिओतून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यात किती तालुके आहेत? उत्तर आहे, नाशिक जिल्ह्यात एकूण 15 तालुके आहेत. यात सटाणा, सुरगाणा, मालेगाव, देवळा, पेठ, दिंडोरी, चांदवड, नांदगाव, नाशिक, निफाड, येवला, इगतपुरी, सिन्नर, कळवण व त्र्यंबकेश्वर या तालुक्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? उत्तर आहे, नाशिक जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे 25,350 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? उत्तर आहे, नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्रातील एकूण 6 जिल्ह्यांची सीमा लागून आहे. यामध्ये धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा, ठाणे जिल्हा व पालघर जिल्हा या जिल्ह्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यात लोकसभेचे मतदारसंघ किती आहेत? उत्तर आहे, नाशिक जिल्ह्यात लोकसभेचे मतदारसंघ 2 आहेत. यामध्ये नाशिक दिंडोरी तसेच नाशिक जिल्ह्यातील काही भाग हा धुळे लोकसभा मतदारसंघातही येतो. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? उत्तर आहे, 14 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. यामध्ये इगतपुरी, देवळाली, नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, सिन्नर, कळवण, चांदवड, दिंडोरी, नांदगाव, निफाड, येवला, मालेगाव बाह्य, मालेगाव मध्य आणि बागलाण या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यात एकूण किती महानगरपालिका आहेत? तर नाशिक जिल्ह्यात एकूण 2 महानगरपालिका आहेत. यामध्ये एक आहे नाशिक महानगरपालिका आणि दुसरी आहे मालेगाव महानगरपालिका. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते आहे? यात उत्तर आहे, नाशिक जिल्ह्यातील प्रमुख पीक द्राक्ष हे आहे. आता नाशिक जिल्ह्यात द्राक्ष, कांदा यासाठी देशभरातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहे. आता द्राक्षाखालोखालच कांदा, भात, गहू, मका, बाजरी, डाळिंब, टोमॅटो ही सुद्धा नाशिकमधील प्रमुख पिके आहेत.
पुढचा प्रश्न आहे, नाशिक शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? उत्तर आहे, नाशिक शहर हे गोदावरी नदीच्या काठावर वसलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुका कोणत्या कृषी मालासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे, नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुका हा कांदा या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात चलनी नोटा खालीलपैकी कोणत्या शहरात छापल्या जातात? तर महाराष्ट्रात चलनी नोटा ह्या नाशिक शहरातच छापल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी कोणते ज्योतिर्लिंग नाशिक जिल्ह्यामध्ये आहे? तर आपल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यात कोणते पक्षी अभयारण्य आहे? यात नाशिक जिल्ह्यामध्ये नांदूर मधमेश्वर अभयारण्य आहे. नांदूर मधमेश्वर अभयारण्य हे महाराष्ट्र राज्याच्या नाशिक जिल्ह्यामधील निफाड तालुक्यात स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जन्मगाव भगूर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जन्मगाव भगूर हे नाशिक जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण किती आहे? उत्तर आहे, नाशिक जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण 82.31% आहे. पुढचा प्रश्न आहे, 3.5 शक्तिपीठांपैकी एक सप्तशृंगी देवीचे मंदिर नाशिक जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? यात उत्तर आहे, 3.5 शक्तिपीठापैकी जे एक सप्तशृंगी देवीचे मंदिर आहे ते नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी या तालुक्यात आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.